वंद्य माझी मायभूमी, समृद्धीची आहे खाण, गाता सौंदर्याचे गीत, सप्तरंगी झाले रान, सप्तरंगी झाले रान. जाती धर्म परंपरा, ऋषी मुनी संत जन, एकतेत सामावले, झाले त्रिरंगी पावन. इथे जन्मले शिवबा, तलवार ती भवानी, लक्ष्मीबाई पद्मावती, शौर्य कथा गाऊ गाणी. अरे गंगा, ये ना.
बापा, वड्याही बनवून होऊन गेल्या, पापडही होऊन गेले. हुशार आहेस बाई तू.
हो ना गंगा, आता 9 वर्ष नाही येऊन राहिला का, मग अजून नवरात्रीचे उपवास राहतील 9 दिवस, म्हणून म्हणलं नवरात्रीच्या आधीच करून घेतो बाबा.
मी तर बनवलीच नाही पापड. राशनचे तांदूळच नाही मिळाले ना यावेळेस, तर बनवायचीच आहे. त्या बारीक तांदळाचे पापड चुरा होतात ना.
हा, अखजीच्या आधी झाले तर चांगलं होते ना मग सेवया पापड, मग वारा धुन येते मई महिन्यात, म्हणून ह्या महिन्यातच निपटवून टाकून.
हो बाई, निपटव लवकर लवकर.
आज माझ्या घराकडे कशी का आलीस?
काय नाही शांता, ते राशनचे तांदूळ यायचेच आहेत ना, तर मी म्हणत होती का एखाद पायली मला तांदूळ देशील का पापड बनवायला?
हो, आहेत ना, घेऊन जाशील. आहेत तांदूळ की. आम्ही घरच्यासाठी का करतो, बारीकचे तांदूळ खाण्यासाठी आणि मग एक चुंगडी ठोकरचे तांदूळ पिसवायला वगैरे होतात ना पिठासाठी.
हा, आमच्या इथे तर पिसवतच नाही बाई. आम्ही सर्व धान विकतो ना, मग विकतच घेतो तांदूळ. हा, आणि आता गुढीपाडवा येऊन राहिला नाही शांता?
हिंदू नववर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासूनच होते नाही का?
हो ना शांता.
असं मानले जाते की गुढीपाडव्याच्याच दिवशी ब्रह्मदेवाने या विश्वाची निर्मिती केली आणि प्रभू रामचंद्रांनी 14 वर्षे वनवास भोगून लंकाधिपती रावण व राक्षसांचा पराभव करून या दिवशी अयोध्येत प्रवेश केला.
हो, आणि शालिवाहन नावाच्या कुंभाराच्या मुलाने शकांचा पराभव करण्यासाठी 6000 मातीच्या सैनिकांचे पुतळे तयार केले व त्यात प्राण घालून त्यांच्या साहाय्याने त्याच दिवशी शकांचा पराभव केला, अशी आख्यायिका प्रचलित आहे. या शालिवाहन राजाच्या नावाने नवीन कालगणना शालिवाहन शक चालू झाला.
प्राचीन मानवाने जेव्हा देवाची कल्पना केली आणि पूजा करायला सुरुवात केली, तीच देवीच्या स्त्रीच्या रूपात सुरू केली. ती स्त्री म्हणजे आदिशक्ती, आदिमाता पार्वती असे मानले जाते. पार्वती आणि शंकराचे लग्न पाडव्याच्या दिवशी ठरले. पाडव्यापासून तयारीला सुरुवात होऊन तृतीयेला लग्न झाले. पाडव्याच्या दिवशी पार्वतीच्या शक्तिरूपाची पूजा करतात. यालाच चैत्र नवरात्र म्हणतात. लग्नानंतर नवमीला योगिनीची अधिपती म्हणून पार्वतीचा अभिषेक झाला. काश्मीरी मुलींना पार्वतीचे रूप असे श्रीकृष्णाने म्हटले. पार्वती लग्न झाले की माहेरवाशीण म्हणून महिनाभर माहेरी राहते, तेव्हा तिच्या कौतुकासाठी चैत्र गौरीचे हळदी कुंकू केले जाते. अक्षय तृतीया या दिवशी ती सासरी जाते. आरंभ होई चैत्र मासीचा, गुढ्या तोरणे सण उत्साहाचा. गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच देण, सोडा मनातली आडी, गेल साली गेली आडी, आता पाडवा पाडवा तुम्ही येरा येरावरी, लोभ वाढवा वाढवा, लोभ वाढवा वाढवा. तुम्हाला येणाऱ्या हिंदू नववर्षाच्या म्हणजे गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.